छत्रपती शिवाजी महाराज की. क्या बात है किशोर आयरे, दिल्लीतही रक्त माझा तो महाराष्ट्र माझा. एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. अप्रतिम गीत चाललं या ठिकाणी. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा रिंगणे गावचं वर्णन करणार आहे गीत या ठिकाणी आपण सादर करणार आहोत. रिंगणे गावचं वर्णन करणार, आता महाराष्ट्र गीत झालं, रिंगणे गावचं वर्णन करणार सादर करत आहेत किशोरजी आयरे, विनोद आयरे, सुरेंद्र आयरे, राजेश आयरे आणि सर्व सहकारी मंडळी आहेत. दादा थोडा प्रेक्षक सपोर्ट करत नाही, टाळ्या वगैरे महाराष्ट्राचे टाळ्या वाजवत राहायचे, थोड्या ते आनंद शिवसेनेचा कार्यक्रम.
आता या ठिकाणी आपल्या रिंगणे गावावर आधारित असे एक गीत या ठिकाणी सादर होणार आहे. या गीताचे गीतकार आहेत सुनील लक्ष्मण कांबळे, हे आमच्या गावचे ग्रामस्थ आहेत आणि या ग्रामस्थांनी हे गीत लिहिलेलं आहे. काल या गीताची रिहर्सल करीत असताना त्यांना थोडा तब्येतीचा त्रास जाणवल्यामुळे ते आज या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहू शकत नाहीयेत, तरी त्यांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी हे गीत सादर करतोय. मी आमच्या गीतमंचाला विनंती करेन की सुनील लक्ष्मण कांबळे यांच्या आठवणीतून हे गीत आणि त्यांच्या लेखणीतून साकार झालेले हे गीत आपण त्यांच्या वतीने या ठिकाणी सादर करावं अशी मी त्यांना विनंती करतोय.
Hello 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 hello.
डोंगर शिवारी नदी किनारी, वसलं हे माझं गाव, अहो वसलं हे माझं गाव, अति सुंदर एक नंबर रिंगणे त्याचं नाव, अति सुंदर एक नंबर रिंगणे त्याचं नाव.
अति सुंदर एक नंबर रिंगणे त्याचं नाव. अति सुंदर एक नंबर रिंगणे त्याचं नाव.
डोंगर शिवारी नदी किनारी, डोंगर शिवारी नदी किनारी, वसलं हे माझं गाव, अहो वसलं हे माझं गाव, अति सुंदर एक नंबर
रिंगणे त्याचं नाव. अति सुंदर एक नंबर रिंगणे त्याचं नाव.
आहे सातवारांचा, मोठ्या मोठ्या त्या पुढाऱ्यांचा,
मोठ्या मोठ्या त्या पुढाऱ्यांचा, मोठ्या मोठ्या त्या पुढाऱ्यांचा,
कवी गायक शाहिरांचा आणि महान लेखकांचा,
आणि महान लेखकांचा, आणि महान लेखकांचा.
गावची शान तरी केली मान, अहो गावची शान तरी केली मान, नाही हर्षाला इथं ठाव, नाही हर्षाला इथे ठाव.
अति सुंदर एक नंबर रिंगणे त्याचं नाव. अति सुंदर एक नंबर रिंगणे त्याचं नाव.
गावामध्ये महादेवाचं आहे प्रत्येक वाडीत,
आहे प्रत्येक वाडीत, आहे प्रत्येक वाडीत.
राम लक्ष्मण हनुमंत केदारलिंग साई श्री दत्त,
केदारलिंग साई दत्त, केदारलिंग साई श्री दत्त.
ती लक्ष्मी माता आमची आता, ती लक्ष्मी माता आमची आता, घेया केला तिरा, घेया केला तिरा.
अति सुंदर एक नंबर रिंगणे त्याचं नाव. अति सुंदर एक नंबर रिंगणे त्याचं नाव.
सरस्वती विद्या मंदिर आहे विद्येचे ते घर.
आहे विद्येचे ते घर, आहे विद्येचे ते घर.
तिथे ज्ञान हे घेऊन झाले कित्येक सुज्ञान.
झाले कित्येक सुज्ञान, झाले कित्येक सुज्ञान.
हे सारे नंदन करीती वंदन, हे सारे नंदन करीत वंदन, म्हणे तू आम्हाला पा, आहे तू आम्हाला पा.
अति सुंदर एक नंबर रिंगणे त्याचं नाव. अति सुंदर एक नंबर रिंगणे त्याचं नाव.
अवती भोवती आमची घर, अवती भोवती आमची घर, मध्यभागी बुद्ध विहार.
बुद्ध विहार, मध्यभागी बुद्ध विहार.
ब्रह्मभूताच्या कृपेने अति
सुंदर एक.